नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सातव्या वेतन आयोगात पदाचे नाव बदलून या पदाच्या वेतन श्रेणीत करण्यात आली मोठी वाढ, इतर पदांवर अन्याय, पहा सविस्तर अहवाल या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या सातव्या वेतन आयोगात पदाचे नाव बदलून कशा पद्धतीने कोणत्या पदाच्या वेतन श्रेणीत मोठी वाढ करण्यात आलेला आहे व इतर पदांवरती कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे याबद्दलचा संपूर्ण सविस्तर अहवाल या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सातव्या वेतन आयोगात पदाचे नाव बदलून या पदाच्या वेतन श्रेणीत करण्यात आली मोठी वाढ, इतर पदांवर अन्याय, पहा सविस्तर संपूर्ण अहवाल. The Seventh Pay Commission changed the name of the post and gave a big increase in the pay scale of this post. सातव्या वेतन आयोगातील या वेतन श्रेणीमधील बदलाबाबत करण्यात आलेल्या संशोधनामध्ये असे दिसून आले आहे की काही पदाचे बदना पदनाम बदलून त्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे, तर इतर पदाचे स्वरूप अधिक असून देखील या वेतन श्रेणीत वाढ करण्याचा कोणताही विचार केला गेला नाही. बघा, नुकतेच आपल्या खुल्लर समितीने खुल्लर समितीने केलेल्या या शिफारशीमधील एकशे चार पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. परंतु खुल्लर समितीकडून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेल्या या पदांमध्ये कनिष्ठ पदांपेक्षा वरिष्ठ पदांचाच अधिक समावेश करण्यात आला आहे. बघा, सातव्या वेतन आयोगामध्ये काही पदाचे पदनाम बदलून या ठिकाणी त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्यातील सर्व विद्यापीठामध्ये कार्यरत लिपिकांचे पदनाम हे कनिष्ठ लेखनिक बदलून कनिष्ठ सहाय्यक असे करून त्यांचे ग्रेड पे एक हजार नऊशे एक हजार म्हणजे एकोणीसशे रुपयेवरून एकूणच दोन हजार चारशे म्हणजे चोवीसशे रुपये करण्यात आले. त्याचबरोबर चौकीदाराचे पदनाम बदलण्यात येऊन कुशल परिचर असे करून त्यांचे ग्रेड पे तेराशे वरून एकोणीसशे रुपये करण्यात आले. बघा, तसेच सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये कुशल कारागीर यांचे ग्रेड पे एकोणीसशे वरून दोन हजार चारशे म्हणजे चोवीसशे रुपये असे करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर कर संकलन विभागामध्ये लिपिकाचे पदनामात बदल करून कर सहाय्यक असे करण्यात आले असून त्यांचे ग्रेड पे दे ग्रेड पेमध्ये देखील बदल करण्यात आले आहे. याशिवाय याशिवाय लेखा व कोषागार संचालनालय यामधील लिपिकांच्या नावाचे एकत्रीकरण करून कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक, टिपणी सहाय्यक, रोखपाल यांचे एकत्रित नाव करून लेखा लिपिक व कनिष्ठ लेखापाल असे करण्यात आले असून त्यांचे ग्रेड पे एकोणीसशे रुपयेवरून चोवीसशे तर आता ते अठ्ठावीसशे रुपये इतके करण्यात आले आहे. तसेच मंत्रालयातील लिपिक टंकलेखक पदाचे पदनामात या ठिकाणी बदल करून मंत्रालयीन सहाय्यक असे बदल करून ग्रेड पे एकोणीसशे वरून चोवीसशे रुपये करून घेण्यात आले आहेत. याशिवाय याशिवाय महसूल विभागामध्ये कार्यरत लिपिक टंकलेखक या लिपिक वर्गीय पदांचे पदनाम महसूल सहाय्यक असा बदल करण्याच्या मागणीला मान्यता या ठिकाणी देखील देण्यात आलेली आहे. याशिवाय राज्यातील काही श्रीमंत पालिकेतील लिपिक टंकलेखक या पदांचे ग्रेड पे चोवीसशे तसेच अठ्ठावीसशे इतका आहे. यामुळे इतर पदांवर मोठा अन्याय होताना दिसून येतो आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या सातव्या वेतन आयोगात या ठिकाणी पदाचे नाव बदलून या पदाच्या वेतन श्रेणीत करण्यात आलेली ही मोठी वाढ आहे. इतर पदांवरती कशा पद्धतीने अन्याय झालेला आहे याबद्दलचा संपूर्ण सविस्तर अहवाल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.